सामाजिक कार्यकर्ते जयप्रकाशजी वाघमारे यांना अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं आज दिनांक 26 जून रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आला आहे. आजपर्यंत जयप्रकाश वाघमारे यांचं सामाजिक कार्य, त्यासोबतच आंबेडकरी चळवळीतील योगदान आणि सामाजिक न्याय या अनुषंगानं केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला आहे. आजपर्यंत जयप्रकाश वाघमारे यांनी विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून, त्यासोबतच आपले दिवंगत वडील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, त्यासोबतच इतर लागणारी सर्व शैक्षणिक साहित्य या ठिकाणी ते नित्यानं वितरित करत असतात. त्यासोबतच फुले शाहू बाबा अण्णाभाऊ, त्यासोबतच इतर बहुजन महापुरुषांच्या जयंती महोत्सव कार्यक्रम आणि इतर धार्मिक कार्यातसुद्धा त्यांचा मोठा वाटा असलेला आहे. या सर्व कार्याची दखल अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सच्या वतीनं घेण्यात आली आहे. आज दिनांक 26 जून रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती, सामाजिक न्याय दिन या अनुषंगानं अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सच्या वतीनं जयप्रकाश वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते नांदेड यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सचे संस्थापक अध्यक्ष बारा वाघमारे, प्रदेशाध्यक्ष DS Waghmare, सामाजिक बांधिलकीचे जाणकार बालाजी नवघरे शिर्शीकर, त्यासोबतच पॅन्थर चळवळीचे नेते रमेशभाई खंडागळे व इतर मान्यवरांच्या हस्ते जयप्रकाश वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते नांदेड यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार वर्ष 2025 ने गौरवण्यात आला आहे. जयप्रकाश वाघमारे यांच्या आजपर्यंतच्या कार्याचा दखल घेऊन सदर पुरस्काराचं वितरण केल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.